निवडणुकीमध्ये अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविणाऱ्या सौभाग्यवती चेतना संजय शर्मा यांच्या घरी.
चे नेते अजितदादा पवार आणि दिलीप कुमार सानंदा यांनी यांनी मला मो मोठी संधी दिलेली आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करत आहे. शहरात खूप मोठे श गोरगरिबाचा विचार न कर करता शहरात अतिक्रमण काढलेले आहे आणि रस्त्यात खूप मोठे मोठे ख खड्डे आहे. शहरात साफसफाई होत नाही और पंधरा पंधरा दिवस नळ येत नाही. हे हे सगळी समस्या मी नगराध्यक्ष झाल्यावर
सोडवण्याचा प्रयत्न.
सोडण्याचा प्रयत्न करेन.